परंपरेतला हा dnyanoba tukaram puraskar प्रदान होतो आहे. पाहूया ध्वनिचित्रफीत.
परमपूज्य हरिभक्त पारायण डॉक्टर श्री narayan jadhav त्यांना सुसंस्कृत करण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांच्या पूज्य मातोश्री आणि त्यांचे चुलते श्री आनंदराव गोविंदराव जाधव आणि दुसरे चुलते श्री विष्णू गोविंदराव जाधव या दोन्ही बंधूंचा श्री पूज्य महाराजांच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा आहे. alandi क्षेत्रातील एक संत श्री आनंदाश्रम स्वामी महाराज यांच्या सांगण्यावरून संत सेवा आणि संत वाङ्मयाचा अभ्यास केला. वेदांत सत्संग समितीच्या माध्यमातून वारकरी विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना संत वाङ्मयाचा परिचय व्हावा म्हणून अष्टादशा या नवीन अभिनव उपक्रमाचे आयोजन करीत आहेत. श्री महाराजांनी भागवतामृत, रामायणामृत, श्री ज्ञानेश्वरी व श्री एकनाथी भागवत आदी करून 32 ग्रंथरचना साधकांसाठी संपादित केलेली आहे. आपल्या आध्यात्मिक कार्यास वंदन करून Maharashtra शासनाच्या वतीने आपल्याला वर्ष 2023 सालचा dnyanoba tukaram puraskar प्रदान करताना आम्हाला आनंद होत आहे.
सन्माननीय डॉक्टर narayan Maharaj जाधवांना प्रदान होतो आहे dnyanoba tukaram puraskar 2023. आदरणीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते कीर्तनकारांची एक उज्ज्वल परंपरा मराठी मुलखात उभी करणारे हे व्यक्तिमत्व आहे. पवित्र तीर्थक्षेत्र माऊलींच्या alandi मध्ये, अलंकापुरीमध्ये वारकरी शिक्षण देणारी संस्था उभी करून शेकडो कीर्तनकार, प्रवचनकार आणि साधकांना घडवण्याचं काम या सद्गुरूंनी केलेलं आहे. परमपूज्य हरिभक्त परायण डॉक्टर narayan Maharaj jadhav यांना सन्मानित करण्यात येत आहे आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरात. संत साहित्याचं अध्यापन करणारा विद्यार्थी हाच आपला ईश्वर मानून जाधव महाराजांचं काम सुरू असतं आणि विद्यार्थ्यांच्या अंतःकरणामध्ये वेदविद्येबरोबरच भक्ती सिद्धांत प्रतिष्ठित करण्यासाठी आलेले यशस्वी असे विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. कीर्तन प्रवचनकार घडवण्याची जी आपली मराठी मुलखाची परंपरा आहे त्यामध्ये अतिशय अनमोल असे योगदान डॉक्टर narayan Maharaj जाधवांचं आहे. नगर जिल्ह्यातील आयुर्वेदाचं स्वतः वैद्यकीय शिक्षण घेतलं आणि त्यानंतर आध्यात्मिक वसा जपत त्यांनी अनेक नामांकित असे कीर्तनकार, प्रवचनकार घडवलेले आपल्याला दिसून येतात. alandi ला जी वारकरी शिक्षण देणारी संस्था आहे त्या माध्यमातून अनेक वारकरी घडलेले आहेत, अनेक कीर्तनकार, प्रवचनकार घडलेले आहेत. वेगवेगळ्या संतांचे 32 ग्रंथांचं मराठीत भाषांतर त्यांनी केलेलं आहे वेगवेगळ्या संतांच्या. हाही त्यांचा अतिशय लौकिक प्राप्त असा उल्लेख करण्याजोगा अतिशय महत्वाचा भाग आहे त्यांच्या एकंदरीत कारकिर्दीतला. आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे मगाशीही सांगितल्याप्रमाणे 5 लाखाचा हा पुरस्कार 10 लाखाचा केलेला आहे आदरणीय मंत्री महोदयांनी.
हेही विशेषत्वाने नमूद करणं मला महत्वाचं वाटतं. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ही जी वारकरी संप्रदायाची भूमिका आहे ती अतिशय मनपूर्वक जपणारे व्यक्तिमत्व आहे. साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील अतिशय अनमोल असं काम, आध्यात्मिक परंपरा जपण्याचं काम, आध्यात्मिक.